हॅलो, कसे आहात सगळेजण? मजेत ना? सो आज मी बनवणार आहे शेवग्याची भाजी. सो म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं, कारण की शेवगा हा आपल्या बॉडीसाठी खूप छान असतो. त्यामुळे म्हटलं चला मग म्हटलं मी कशाप्रकारे शेवगाची भाजी बनवते ते तुमच्यासोबत पण शेअर करते आणि तुम्ही पण कसे करता ते पण सांगा. कारण की शेवगा खूप वेगवेगळ्या प्रकारे पण केला जातो. सो म्हणून खूप जास्त प्रकार असतात. तर मी म्हटलं चला रस्स्यामधला शेवगा बनवूया, कारण की मोस्टली आम्ही जास्त करून आहे ना मसाल्यामध्ये फक्त म्हणजे सुकंमध्ये जसं आपण खाऊ शकतो नुसतंच त्याच्यामध्ये आम्ही बनवतो. सो आता मी बनवणार आहे, तुम्हाला दाखवते मी. शेवगा सोलायला पण किती इझी असतो. एकदा कट केला की तो ऑटोमॅटिकली त्याचे साल ना निघत जातात, तर जास्त त्याला टाईम पण लागत नाही, फटाफट होऊन जातं. पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी एक एक तुमच्यासमोर करत होते. त्याच्यानंतर हे बघा, मी अशा प्रकारे व्यवस्थित कट केलं ना, त्याचे भाग करत गेलो ना, तर ते ऑटोमॅटिकली ना ते हाताने किंवा असं सुरीने तुम्ही ओढलं ना तरी साल निघून जातो. असं मध्ये मस्तपैकी असं धुवून वगैरे घ्यायचं, बाकी काही नाही करायचं. आणि बघायला गेलं तर ना मला जास्त व्लॉग बनवता येत नाही आहे लाँग, कारण की ऑफिसमुळे घरचं सगळं करस तोपर्यंत मग ब्लॉग बनवायला टाईमच मिळत नाही. टाईम काढून काढून ब्लॉग बनवते, पण तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ बघता पण मला सबस्क्राईब करत नाही, तर तुम्ही सबस्क्राईब केल्यावरती मग तुम्हाला अजून माझे व्हिडिओ जे मी पोस्ट करेल ते तुम्हाला शो होतील. सो त्याच्यानंतर मग मी ते आता म्हटलं चला धुवून वगैरे घेतलं शेवगा, मग थोडंसं तेल घेतलं, तेलमध्ये थोडीशी अशी हळद टाकून शेवगा मी त्याच्यामध्ये शिजवून घेणार आहे. आणि तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे ना तेवढंच मोस्टली तुम्ही शेवगामध्ये टाका, नाही तर मग ते कसं जास्त तेच पाणी जर तुम्ही रस्स्यामध्ये टाकणार ना तर त्याची अजून चव जास्त येईल. सो मी पण त्याच प्रकारे प्रिपेअर होऊन तेवढंच पाणी मी जेवढं पाहिजे तेवढंच मी त्याच्यामध्ये टाकलं. शेवगा ह्याच्यामध्ये शिजवायला मी एका साईडला ठेवते आणि शेवगा शिजवतानासुद्धा थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कसं ते लहान जर तुमच्या घरामध्ये कोणी मुलं बाळ असेल तर तुम्ही ते जेच पाणी जे आहे ते तुम्ही त्याला थोडंसं असं पाजू पण शकता, आणि नाही तरी आपण मोस्टली थोडंसं मीठ टाकून शिजवलेलं चांगलं, कारण की ज्यांना छान अशी येते.
त्याने चव खूप
सो मग तसं मी करायला ठेवलं. एका साईडला मी सगळं प्रिपेअर करून ठेवलं होतं, सगळं म्हणजे सगळं कटिंग वगैरे केलं होतं, कांदा, खोबरं, लसूण, आलं हे सगळं बारीक करून मी ठेवलं होतं. आणि तेल संपलं होतं तर किटलीमध्ये तेल पण काढून ठेवलं. आणि मग मी ही पिशवी ना अशीच ठेवते थोडा वेळ, म्हणजे ना जे थोडं थोडं तेल त्याच्यामध्ये राहतं, कारण की आपण काढल्यानंतरसुद्धा त्याच्यामध्ये तेल असतं, एवढं जास्त नसतं पण थोडंसंच असतं. पण आपण सगळ्याच लेडीज लोकं असं ठेवतात. तुम्ही पण असंच ठेवता का? पिशवीतलं तेल सगळं काढल्यानंतरसुद्धा पिशवी अशी वितळत तुम्ही पण असं ठेवता का तेलाच्या भांड्यामध्ये? तर मी पण तसंच करते. तुम्ही पण करता का नक्की मला कमेंट करा. आणि ना कांदा कट करून घेतलेला उभामध्ये. सो मग आधी तेलामध्ये थोडेसे धने टाकले, मग त्याच्यानंतर कांदा लालसर करून घेतला, मग त्याच्यामध्ये खोबरं, आलं लसूण, कोथिंबीर ते मी सगळं फ्राय करून घेतलं. जसं आपण मसाला बनवतो ना चिकनला वगैरे, त्या पद्धतीमध्ये मी हे वाटण करून घेतलं. आणि ऑलरेडी आमच्या घरी वाटण होतं, पण मी म्हटलं चला फ्रेश वाटण आणि तुम्हाला पण व्हिडिओ दाखवायचा होता, म्हटलं चला मग मी हे नवीनच बनवून घेते. सो मग ते केलं. बाकीचं तर सगळं जेवण झालं होतं, डाळ भात भाजी वगैरे झाली होती, मग फक्त शेवग्याचा रस्सा करायचा बाकी होता. म्हणून म्हटलं चला मग तुमच्यासोबत व्हिडिओ खूप मोठा होता आहे आणि लेंदी होता आहे. सो म्हटलं चला मग आता काय म्हटलं की व्हिडिओ बनवायचाच आहे, तर म्हटलं तुम्हाला पूर्णच रेसिपी दाखवते ना करताना, आता शॉर्ट व्हिडिओमध्ये पण दाखवता येतं आणि फटाफटमध्ये फॉरवर्ड केलं जातं. म्हटलं चला तेवढं तुमच्यासोबत माझ्या गप्पा पण होतील. आणि तुम्ही मला अजून मी नवीन आहे ना तर म्हटलं की चला म्हटलं ते थोडंसं आपल्या बायकांचं कसं असतं की पहिले लगेच मिक्स होतो आपण सगळ्यांमध्ये, पण म्हटलं चला तर थोड्याशा गप्पा पण होतील आणि तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर पण केल्या जातील. सो म्हटलं चला मग पूर्ण लॉंगच व्हिडिओ करता करता तुमच्याशी गप्पा मारते आणि मग व्हिडिओ पण बनवते. सो मग हे सगळं मसाला फ्राय झाल्यानंतर कोथिंबीर टाकल्यानंतर मी थोडीशी अशी हळद टाकली, थोडीच हळद टाकली कारण की मी शेवग्यांमध्ये पण टाकली होती हळद शिजताना, आणि नंतर मग फोडणीला पण आपल्याला थोडीशी द्यायची आहे हळद. तुम्ही ते ऑप्शनल आहे, नंतर तुम्ही टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही तर तुम्ही स्किप पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. सो आता हे मी थंड झालं होतं, मग चला म्हटलं मिक्सरमध्ये आता वाटून घेते, तुम्हाला जवळून पण दाखवते. शेवगा बघा छानपैकी असा शिजला होता आणि त्याचं पाणी पण बऱ्यापैकी तेवढंच होतं. आणि मला असं वाटतं की मी हे एवढंच टाकावं, नाहीतर ना खूप पातळ वगैरे पण होईल असं मला वाटते. बघू आता बनवताना समजेल आपल्याला आता काय करायचं आणि काय नाही ते. तर तुम्ही पण शेवग्याचं अशीच भाजी बनवता का की तुमच्याकडे वेगळ्या पद्धतीने करतात, तेही मला सांगा. आणि एक ना असं सुकामध्ये पण बनवतात मसाल्यामध्येच, ती पण शेवग्याना खूप छान लागतो, टेस्टी लागतो. हा तर मी फर्स्ट टाईम बनवते कारण की मी त्या पद्धतीमध्येच बनवते सुकामध्ये, रस्स्यामध्ये पण मी कधी बनवला नाही आहे. सो म्हटलं चला मग आईंची रेसिपी होती, म्हटलं तुमच्यासोबत पण सगळं शेअर करते. सो मग इथे मग मी तेच भांडं घेतलेलं, जास्त भांडी भरवली नाही कारण की नंतर ना घासायला वैताग पण येतो आपल्याला, कारण की सगळं आपल्यालाच करायचं आहे, बनवायचं पण आहे आणि भांडी घासायचीसुद्धा आहे. सो मग असो, मग मी तेच भांडं घेतलं, त्याच्यामध्ये तेल गरम केलं, मग जिऱ्याची फोडणी दिली आणि जो आपण मसाला वाटून घेतला होता ना, तो मी वाटलेला मसाला ह्याच्यामध्ये मस्त असं तेलामध्ये फ्राय करून घेतला. कारण की तो मसाला पण कसा थोडाफार असं बोलता येणार ना कच्चा आहे, पण थोडंसं त्याला तेल वगैरे सुटायला पाहिजे ना, म्हणजे ते कसे अजून तेल सुटल्यावरती मस्त भाजी होते. सो मग मी हे सगळं असं मिक्स मिक्स करून घेतले आणि त्याच्यामध्ये तुमच्या घरामध्ये जेवढे मसाले असतील तेवढे तुम्ही टाकू शकता. असं म्हणजे एवढे मसाले नाही, म्हणजे आपले नॉर्मल मसाले जे आपण भाजीमध्ये यूज करतो ते मसाले तुम्ही यूज करू शकता. पण मी ह्याच्यामध्ये ना कांदा लसूण मसाला जो आहे ना तो मी ह्याच्यामध्ये यूज केला आहे, कारण की टेस्ट आणि कलर पण खूप छान येतो त्याच्याने, म्हणून म्हटलं कांदा लसूण मसाला यूज करते. आणि नंतर मग हे भांडंमध्ये पुसून मी तेवढं पाणीच एक्स्ट्रा टाकणार आहे, कारण की जास्त पातळ बनवायचा नाही आहे. आम्ही 5 जणच आहोत, तर मग 5 जणांच्या हिशोबाने मी ते बनवणार आहे. तसं तसं तुम्ही पण करा. सो हे बघा मस्तपैकी तेल बाजूने सुटत होतं, मग थोडीशी अशी हळद टाकली, पण चुकून माझ्याकडून आहे ना जास्त झाली होती हळद, कारण की ते दिसत पण होतं की मी जास्त हळद टाकली आहे. मग त्याच्यानंतर गरम मसाला टाकला, धनजिरा पावडर टाकलं, थोडंसं हा तिखट मसाला टाकला आणि 2 चमचे मी कांदा लसूण मसाला टाकला, कारण की त्याच्याने ना फ्लेवर खूप छान येतो. आणि तुम्ही ना त्याच्यामध्ये ना नॉर्मल भेंडीची भाजी किंवा बटाट्याची भाजी पण आणि बाकीचे मसाला न टाकताना फक्त कांदा लसूणवरती भाजी बनवा, बघा खूप टेस्टी बनते. मी पण तसंच करते. आणि भात पण आपण जो बनवतो ना खिचडी भात वगैरे, त्याच्यामध्ये पण तिखट न टाकताना फक्त ते टाकून तुम्ही खा, बघा खूप छान लागतं. हे बघा हे जे शेवगे आहेत ना मी हे असेच सुक्यामध्ये बनवते आणि तसंच खाते, पण त्याच्यामध्ये पाणी म्हणजे रस्सा टाईपमध्ये नाही करत आहे. पण ह्या टायमाला म्हटलं चला थोडासा रस्सा करूया. मी ते जे पाणी शिजवायला घेतलं होतं ना त्याच पाणी मी तेवढंच टाकलं आणि मला वाटलं की तेवढं इनफ होतं, म्हणून मी त्याच्यापेक्षा जास्त टाकलं नाही. आणि जे भांडं धुवून घेतलेलं ना पाणी ते मी थोडंसं त्याच्यामध्ये ॲड केलं आणि मग नंतर छानपैकी अशी त्याला उकळी येऊन दिली. मग त्याच्यानंतर परत मीठ टाकायचं होतं, कारण की शिजवताना मी मीठ टाकलं होतं पण ते जास्त टाकलं नव्हतं. तर मग म्हटलं चला मग ते उकळून आलं की मग ते कसं व्यवस्थित शिजलं. आधीच शेवगा शिजलेलाच आहे, पण थोडंसं उकळी आली पाहिजे, कारण की ते सगळं शेवगामध्ये पण मसाला आपला मुरला पाहिजे. सो मग जसं शेवगामध्ये शिजवताना मी मीठ टाकलं होतं ना त्याच अंदाजाने मी आत्ता पण मीठ टाकलं आहे, कारण की जास्त खारट नको व्हायला म्हणून. आता चला त्याला शिजवून देते एकीकडे आणि दुसरीकडे आपली बाकीची कामं आहेतच जी करायची आहेत ती, कारण की कसं होतं की एकदाच जेवण वगैरे केल्यानंतर जास्त भांडी घासण्यापेक्षा सगळं आवरण्यापेक्षा मी काय करते, जेवण बनवलं ना लास्ट जे काही असेल चपाती किंवा डाळ भाजी जे काही लास्टला मी ठेवते ना त्याच्यानंतर मी सगळं किचन वट्टा जी पडलेली भांडी वगैरे आहेत ना ती सगळी करून घेते. आणि कितीही गरम असू दे गॅस, जेवण बनवता बनवताच मी पुसून घेते, भले चटका लागो काही असो, पण मी तसंच करते. तुम्ही पण तसंच करता का? कारण की ती ना हॅबिटच लागून गेली आहे की नाही किचन वट्ट्यावरती थोडा पण पसारा किंवा थोडं पण घाण असं दिसायला नको, म्हणून मी हे असंच करते आणि नेहमी चटका लागतो. काय ही सवय काय माझी काय मोडत नाही. मी खूप प्रयत्न केला पण नाही होते. जेवण बनवतानाच मला किचन पण पुसून घ्यायचा असतो. सो सगळेच जण तसं करतात म्हणा, मी पण तेच करते, दुसरं काही वेगळं करत नाही. तर असो, तर म्हटलं चला आता पूर्ण पुसून वगैरे घेऊन टाकते आणि जेवणाला थोडा उशीर होता, तर म्हटलं चला मग थोडंसं एडिटिंगचं पण काम बाकी होतं, मग ते पण करून घेतलं मी. मग आता तुम्ही मला एक सांगा, हे मी अजून एक सांगायचं होतं, हे ना कंटेंट मी मागवले होते मिशोवरून, कोथिंबीर, आलं, मिरची वगैरे असं XYZ भाज्या वगैरे ठेवण्यासाठी, आणि खरंच खूप छान आले होते मिशोवरती. मी ना ह्याची लिंक ना देते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये. आणि खूप व्यवस्थित राहिलं आणि मेथी कोथिंबीर वगैरे ना खराब पण नव्हतं. आणि मी ना ह्याच्यामध्ये ना मेथीची भाजी जी असते ना ती ना मी साफ करून पण ठेवली होती, ती पण छान राहिलेली. 6 डब्बे आले होते, ते I think so 300चं काहीतरी होते असं मला वाटतं आहे. आणि तुम्ही कैचीनी कोथिंबीर कापता का? का मी तसंच कापते. मी सुरीचा यूज नाही करत, मी डायरेक्ट कैचीनेच वापरते, कारण की एकदम बारीक पण कापली जाते आणि फटाफट होऊन जाते आणि ते वेस्ट पण होत नाही. सगळी हे म्हणजे कापली जाते आणि त्याच्यातच पडते. आणि आता आपण कसं चॉपिंग पॅडवरती टाकलं ना की ते अर्धं चॉपिंगला पॅडवरती वगैरे राहतं. सो म्हटलं चला असो, मग तसं मी करून घेते. आणि स्मेल इतका मस्त येत होता ना की असं वाटतं चला आताच बसून खायला हवं. तर म्हटलं टेस्ट वगैरे करून बघितलं, मीठ वगैरे तिखट वगैरे व्यवस्थित आहे का, तर सगळं एकदम परफेक्ट होतं. थोडीशी फक्त हळद जास्त झाली होती, पण टेस्टला खूप मस्त होतं. तुम्ही पण हे नक्की करून बघा. तुम्हाला जवळून दाखवते मी कसं दिसतंय ते. आणि हे ना तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत पण छान लागतं हे. तर मी हे दोन्हीसोबत पण खायला मी संध्याकाळी भाकरीच करतो. सो म्हटलं चला मग हे भाकरी झालीच होती, मग भाकरीसोबत मी हे सर्व करायला घेतलं, कारण की म्हटलं चला तुम्हाला पण फोटो वगैरे थोडंसं काहीतरी नाही का काढून फोटो वगैरे काढते. सो म्हणून म्हटलं थोडंसं मी ते वाटीमध्ये वगैरे घेतलं आणि मग नंतर मग जेवायला घेतलं. आणि तुम्हाला नक्की माझे व्हिडिओ आवडता का? आवडत असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा, म्हणजे मला कळेल की मी कुठे चुकत असेल तर तुम्ही मला सांगा, कारण की मी नवीन आहे. सो मी कोणत्या कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बनवू शकते हेही तुम्ही मला सांगा, मी तशा त्या पद्धतीने करेल आणि माझं काही चुकत असेल तर मी त्याच्यामध्ये पण चेंजेस करण्याचा प्रयत्न करेल, पण तुम्ही मला सांगा. आणि हे मी क्लीन वगैरे केलं कारण की मला फोटो वगैरे काढायचं होतं. सो थोडंसं पुढे आजूबाजूला लागलं होतं. सो हे बघा असं मस्त यम्मीवालं माझं शेवग्याचं रस्सा झाला होता आणि खरंच खूप छान होता. दिसतोय तसा ना तसाच खायला पण तो खूप मस्त होता. चला मग तर आता आम्ही जेवून घेतो, कारण की भांडी वगैरे सगळं आवरून वगैरे आता झोपायचं होतं, कारण की दुसऱ्या दिवशी परत आपल्याला ऑफिसला जायचं आहे. सो आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. असंच तुम्ही मला प्रेम करत राहा आणि माझे व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चलो बाय बाय.